नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, Mi kokankar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आहे बाप्पाचा शेवट, सेकंड लास्ट दिवस, म्हणजेच गौरीचा दिवस. तर आज आम्ही धमाल मस्ती करणार आहोत. आणि एक ठिकाणी आम्हाला गौरीसाठी आरतीसाठी बोलवलेले, गौरी आहेत म्हणून, तर आम्ही तिकडे पण जाणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा.
आरती.
आरती तुझला.
देवा गजानना आरती तुझला. लीला गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला.
प्रदक्षिणेला गेला, पृथ्वी प्रदक्षिणेला भोवती
मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला.
घरी तू भाद्रपदाला,
तो भाद्रपदाला,
घरी तू भाद्रपदाला,
तो भाद्रपदाला,
चतुर्थीचा सुख सोहळा,
चतुर्थीचा सुख सोहळा. गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. गणराया माझा, गणराया, गणराया माझा नाचत आला, भक्ती भावे त्याची पूजा करूया, भक्ती भावे त्याची पूजा करूया, भक्ती भावे त्याची पूजा करूया.
तर मित्रांनो, आज शेवटचा दिवस होता म्हणून मी पण एक आरती घेतलेली. तर ती आरती मी आमच्या घरामध्ये घेतलेली आणि इतर ठिकाणी पण घेतलेली, पण आमच्या घरामध्ये घेतलेले ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आरती आणि बोल कसे वाटले ते कमेंट करून आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही त्या आरतीमध्ये सुधार करू. आणि आज जरा घसा पण बसला होता काल, तर व्हिडिओ काय जास्त करता आला नाही, तर मी आता केला आहे. तर तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवतो की मी आरती घेतली ती कशी आहे आणि शेवटी आम्हाला किती वाजले घरी यायला आणि घरून मग ते फुगड्या बिगड्या झाल्यानंतर किती वाजले ते तुम्हाला सांगणार आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही जाऊ नका.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे पराती. जय देव मंगलमूर्ती वती मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय चंदनाची होती मुंगेश्वर शोभा शोभा जय देव जय देव. मंगलमूर्ती वती मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परमनंदना सहस्र
श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.
गणेशा गौरीच्या तनया, गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, गजानना मोरया.
गणेशा गौरीच्या तनया,
गणेशा गौरीच्या तनया, गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. गणेशा गौरीच्या तनया, गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा. गौरी आईचा भरावसा, गौरी आईचा भरावसा. गणेशा गौरीच्या तनया, गणेशा गौरीच्या तनया,
मान याला सर्वांचा, मान या सर्वांचा.
गौरीचा तनया, श्री गणेशा गौरीचा तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.
मांडीवर बसलाय गणपती.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. आता लुकू लुकू बघतोय चांगला. आमच्या बाप्पानी गणपती आणला. आमच्या बाप्पानी गणपती आणला. आमच्या बाप्पानी गणपती आणला. आमच्या बाप्पानी गणपती
मांडीवर बसलाय गणपती.
आता लुकू लुकू बघतोय चांगला. आमच्या बाप्पानी गणपती आणला. आमच्या बाप्पानी गणपती आणला. आमच्या बाप्पानी गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, बापरे बाप. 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 भीती वाटत नाही त्याला, भीती वाटत नाही त्याला. आमच्या बाप्पानी, आमच्या बाप्पानी गणपती आणला. आमच्या बाप्पानी गणपती आणला. आमच्या बाप्पानी
विठ्ठल आलो रे बाबा, विठ्ठल आलो, विठ्ठल इलो आता. पाहिलो ए हवा आता. इकडे ये, नाही तर तिकडे जा.
तर मित्रांनो, जवळजवळ 12:30 वाजले होते आम्हाला घरी यायला. घरी आल्यानंतर माहिती पडलं की वाडीतील सर्व महिला ज्या फुगड्या बोलतात त्या घालायला आलेल्या, त्यांची पण एक झलक तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे दाखवतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग.
बापा शिवाई माया नाही जन्म नाही ग. बापा शिवाई जन्म नाही जन्म नाही ग.
बापा शिवाई जन्म नाही जन्म नाही ग. बापा शिवाई जन्म नाही जन्म नाही ग.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग.
आई शिवाई माया नाही, माया नाही, आई शिवाई माया नाही, माया नाही.
आई शिवाई माया नाही, माया नाही ग. आई शिवाई माया नाही माया नाही ग.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण छाया नाही ग. गुरुशिवाय छाया नाही, छाया नाही ग.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग.
गुरुशिवाय मार्ग नाही, मार्ग नाही ग. गुरुशिवाय मार्ग नाही, मार्ग नाही ग.
गुरुशिवाय मार्ग नाही, मार्ग नाही ग. गुरुशिवाय मार्ग नाही, मार्ग नाही ग.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग.
गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग. गणशास्त्र पुराण गण गाते मी गण गाते ग.
हिरव्या पानावर सारोड फुललाय ग. हिरव्या पानावर सारोड फुललाय ग.
हिरव्या पानावर सारवडा फुललाय ग. हिरव्या पानावर सारवडा फुललाय ग.
ज्योती गावाचा खेळ आमचा रंगलाय ग. घेवडेवाडीचा खेळ आमचा रंगलाय ग.
घेवडेवाडीचा खेळ आमचा रंगलाय ग. घेवडेवाडीचा खेळ आमचा रंगलाय ग.
गणेश देवांचे मंदिर मी बांधलंय ग. गणेश देवांचे मंदिर मी बांधलंय ग.
गणेश देवाचे मंदिर आम्ही बांधलाय ग. गणेश देवाचे मंदिर आम्ही बांधलाय ग.
त्याला सोन्याचा कळस मी लावलाय ग. त्याला सोन्याचा कळस मी लावलाय ग.
त्याला सोन्याचा कळस आम्ही त्याला सोन्याचा कळस आम्ही लावलाय ग.
आवाज बसलो.
हिरव्या पानावर सारवडा फुललाय ग. हिरव्या पानावर सारवडा फुललाय ग.
हिरव्या पानावर सारवडा फुललाय ग. हिरव्या पानावर सारवडा फुललाय ग.
नीना देवीचे मंदिर मी बांधलंय ग. नीना देवीचे मंदिर मी बांधलंय ग.
नीना देवीचे मंदिर आम्ही बांधलाय ग. नीना देवीचे मंदिर आम्ही बांधलाय ग.
आवाज येत नाही.
जय जयकार ग.
1, 2, 3, 4 ग.
गणपती बाप्पाचा जय जयकार ग.
मला आवडतो अफाट सागर ग. मला आवडतो अफाट सागर ग.
मला आवडतो अफाट सागर ग. मला आवडतो अफाट सागर ग.
मला आवडतो अफाट सागर ग. मला आवडतो अफाट सागर ग.
मला आवडतो अफाट सागर ग. मला आवडतो अफाट सागर ग.
चंद्र सूर्य हे दोघे जण बंधू ग. चंद्र सूर्य हे दोघे जण बंधू ग.
चंद्र सूर्य हे दोघे जण बंधू ग. चंद्र सूर्य हे दोघे जण बंधू ग.
चमचम चांदणी त्यांची ही बहीण ग. चमचम चांदणी त्यांची ही बहीण ग.
चमचम चांदणी ही त्यांची ही बहीण ग. चमचम चांदणी ही त्यांची ग बहीण ग.
पहिले वंदन कोणत्या देवाला करू ग. पहिले वंदन कोणत्या देवाला करू ग.
पहिले वंदन कोणत्या देवाला करू ग. पहिले वंदन कोणत्या देवाला करू ग.
पहिले वंदन गणेश देवाला करू ग. पहिले वंदन गणेश देवाला करू ग.
पहिले वंदन गणेश देवाला करू ग. पहिले वंदन गणेश देवाला.
मित्रांनो, तुम्ही बघितलात आज गौरीचा आम्ही कशी धमाल मस्ती केली होती आणि आमच्या घरात पण जी फुगडी घातलेली ती पण तुम्ही पाहिलात असाल, पूर्ण व्हिडिओ बघितला असाल तर. आणि मी पण जी आरती घेतली ती पण कशी वाटली कमेंट करून मला सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करत करत राहा. आणि आत्ताचा व्हिडिओ मी इथंच थांबतो आहे. आणि उद्या आहे विसर्जन, बाप्पाचं विसर्जन. आपल्याला संपूर्ण ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे, तर कुठेही जाऊ नका आणि लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत धन्यवाद.